नमस्कार सगळ्यांना. काय काय दिसतंय? तर आज आहे संडे आणि संडेचं निघालेलं आहे फिरायला, म्हणजे चालायला चाललो आहे. रोजच चालते मी, एकटी असते आणि सरांना सुट्टी आहे म्हणून मग सर पण आहेत माझ्या जोडीला. आणि आज आम्ही काढले फोर व्हीलर, कारण मध्येच वाटेत पाऊस येतोय, थांबायला लागतंय किंवा चालताना मग भिजतोय तरी, म्हणजे जात असताना गाडीवरनं जाताना भिजायला होतंय म्हणून मग फोर व्हीलर घेतली. पाऊस आज नाही आहे, आत्ता तरी नाही आहे सध्या. तर चला आता आम्ही चाललेलो आहे कुठे फिरायला, तुम्हाला दाखवूया पुढे. असंच मस्त असं हिरवागार निसर्ग आहे, सगळीकडे बघेल तिकडे हिरवं हिरवंच दिसणार तुम्हाला, कुठेही कॅमेरा कसाही फिरवा. हे आता असंच आम्ही गाडीतनं अजून 2-3 किलोमीटर जाणार पुढे आणि मग नंतर तिथे गाडी ठेवायची आणि चालायला चालू करायचं. आमचं नेहमीचं ठरलेलं ठिकाण आहे गणपतीच्या माळावर किंवा गणपती मंदिर आहे तिकडे. तर जातानाच इतका भारी निसर्ग आहे ना की इथेच असं थांबून राहावं असं वाटतंय. असं सगळीकडे वातावरण आहे छानपैकी, सगळीकडे हिरवी हिरवी गार असं आणि थोडंसं थंड पण वाटतंय. आता सलग पाऊस लागलाय त्यामुळे वातावरणात पण गारवा आहे. लोक इकडे तुम्हाला शेतात पण दिसतात काम करतानाची, शेतीचे त्यांची भात शेती लावायची तयारी किंवा इतर काजूचे बाग वगैरे तयार करायची चाललेली असते, त्यामुळे त्यांचं शेतात काम असतंय. आणि आम्ही आता आलो इथे मंदिराजवळ. तर गाडी आता इथे लावणार आणि मग पुढे चालत.
सगळ्या पळून गेल्या हो, जेवढ्या होते तेवढ्या सगळ्याच पळून गेल्या.
तिकडे पिवळ्या कलरचं.
पिल्लं आहेत त्यांची. ह्या गवतात ना भरपूर चिमण्या आहेत, भोरड्या भोरड्या जमिनीवरच आहेत आणि एका जागेला एवढ्या आहेत, उडून नाही गेलेल्या, गवतातच थांबलेत. आणि मी हळूहळू शूटिंग घेते त्यांचं. आणि काहीतरी खातायत गवतात बघा. कॅमेऱ्यात किती दिसतायत आता बघूया. ते बघा चालत गेले तिकडे. आणि पिवळ्या कलरची आहे ना ती, त्यांचं काहीतरी चाललंय गवतात किडे खायचं. मस्तच आहे ते बघा, ते उडून गेले सगळ्या.
त्यांना लक्षात आलं.
गुपचूप असं म्हणजे एका जागेला किती गोळा झालेले एकदम आणि खात बसले गवतात, काहीतरी खाताय त्या. आता त्या त्या साईडला आहेत, म्हणजे आम्हाला इथून दिसतायत मला, पण कॅमेऱ्यात आलेत की नाही माहिती नाही जास्त.
झूम करून दाखवता येते नंतर.
ते बघा टिटव्या आहेत जमिनीवरच. आणि जवळ आम्ही आलो की
ते अंडी असणार तिथे कुठं घातलेले.
इथं 1 2 3 4 4 आहेत त्या. आणि एक आवाज करते. त्यांची पिल्लं आहेत की अंडी आहेत काय माहिती नाही, पण आवाज चाललाय तिचा. जमिनीवरच चालतायत बघा. आणि इथं भारंगीचं छोटंसं झाड हे, एकटीच दंगा करते इथे. आणि ती पिल्लं इकडे गवतात फिरतायत आपले, काहीतरी गवतातले किडे मुंग्या खात असणार आहेत ते. वातावरण झालंय पावसाचं, पण आता अजून तर काय आलेलं नाही. आम्ही तोपर्यंत पोचतोय गाडीपर्यंत.
आहेत का?
गाड्या अशा येत असतात, रिक्षा आणि टू व्हीलर ह्या रस्त्याने आहे. त्या इकडे या गावाला मला वाटतं ST जात नसणार आहे, त्यामुळे रिक्षांचा जास्त वापर करायला लागतो लोकांना.
टू व्हीलर आणि रिक्षा.
रिक्षा आणि स्वतःची फोर व्हीलर असली तर. अजून काय काय खेडेगावात रिक्षा नाहीत, म्हणजे बघ हे काय ती ST नाही, ST जात नाही इकडे ह्या गावाला. विशेष आहे ST न जाणारं गाव. इकडे आम्ही आलोय चालायला. <laughs> पाणी पडते का मस्तपैकी. पाऊस आज कमी आहे तरी पाणी आहे झऱ्याला, म्हणजे पावसाळ्यातच इथं पाणी असतंय, नंतर नाही. आणि बारीक बारीक मासे तयार झाले त्याच्यात, खूप आहेत बारीक मासे पाण्यात.
आणि पावसाळ्यात फिरण्याची ही एक मजा असते. म्हणजे आपल्याला जागोजागी साचलेलं पाणी, झरे छोटे छोटे, हिरवागार निसर्ग असं सगळं दिसत असतंय आणि खूप छान वाटतंय. असं पाण्याचा आवाज ऐकला की मन प्रसन्न होतंय. आता आम्ही तिथून बाजूला झालो आणि असंच पुढे आता रोडने चालत निघालेलो आहे. दोन्ही साईडला बघा गच्च हिरवीगार दाट अशी झाडे आहे. म्हणजे दिवसासुद्धा इथून चालायला भीती वाटेल असं वाटतंय, किंवा इकडे कोण आहे की नाही असं वाटतंय. पण पुढे आहेत घरं, लोक इथे राहत आहेत वाडीत आसपास, ह्या झाडीच्या मध्ये पण आहेत, घरं आहेत लोकांची. पण इथं तर असं वाटतं की कोण नाही आहे आणि हिरवंगार इतकं शांत वातावरण आहे ना, म्हणजे तिथं अगदी पिन पडली तरी आवाज येतो, इतकी शांतता आहे.
हम्म.
आणि असा हा निसर्ग हिरवागार झालेला आहे पावसाने आणि त्याच्यात फिरण्याची मजा काही एक वेगळीच असते. मन असं प्रसन्न होऊन जातं. म्हणजे 8 दिवसाची एनर्जी मला इथे गेल्यावर 8 दिवस ऊर्जा त्याची पुरते, इतकी ती पॉझिटिव्हिटी त्या वातावरणात असते. आणि फिरायला मस्त वाटतं अशा वातावरणात.
आणि ह्या दुर्वा आहेत की काय हे सगळ्या?
आपल्याला वेगवेगळ्या आयडिया. दुर्वा आहेत ह्या की गवत आहे?
तीन तर दिसतात पण.
किती मस्त असं एकदम ना असं गवत आले, किती छान बघा हे.
हम्म.
छान असं गवत एवढं, म्हणजे ह्या पुऱ्या भागात हे एवढं गवत आहे ना इकडे सगळं.
हम्म. एक पूर्ण असं गवतच आहे ना.
हे नंतर खूप उंच येते आपल्या असं कमरे एवढं येतं, उंच येतंय ना हे.
हम्म.
हे चाललेलं इथे, तिथेच जास्त मोठं आलंय. आता असं दुर्वांची पेंडी बांधावी आणि घरी न्यावी असं एवढं मस्त आलं, हिरवं हिरवं छान वाटतंय ते.
हम्म.
पुरा लाईन ही गवतांचीच आहे, सगळी गवतच आहे. ही भारंगीची भाजी आहे, एकदम रस्त्याच्या कडेला आलेली आहे. आणि हे बघा, हे कोवळा शेंडा फक्त असं तोडून घ्यायचा त्याचा. तर मी आता हा एवढा घेतला, त्याचे 2 शेंडे आहेत. आणि ही एक भाजी मिळाली अशी. ही आहे भारंगी आणि तिचा वास असा आंबट आंबट असा वास येतो, त्यामुळे मग ती कळते तीच भाजी आहे ती. नाही तर जंगलातले कुठले पण गवत नाही घ्यायचं, त्याच्यासारखी दुसरी पण दिसणारी असते. हा हिचं का हे काय ते त्याच्यात ते करवंदाची जाळे आहे, त्याच्यात काटे आहेत त्याचे. ही बघा भाजी, अजून पुढे पण असणार आहे, चला बघूया.
हम्म.
ही जी आहे ती फुलं आहेत पर्पल कलरची, अशी फुलं पण येतात भाजी जून झाली की. भारंगीची फुलं आहेत ती. आता सगळीकडे अशी फुलं दिसणार तुम्हाला. भाजी आता जून झालेली आहे, पावसाळा लागून खूप दिवस झाले, त्यामुळे ते फुलं आलेले आहेत त्याला. आणि इथं जरा जवळ दिसली म्हणून तिचं शूटिंग घेतलंय. अशी ती फुलं असतात. इथं पण थोडीशी भाजी मिळाली एवढी. अशी थोडी थोडी बघून बघून अशी काढायला लागते. एका जागी तुम्हाला अशी कुठे मिळणार नाही, असं फिरायला लागते आणि मग भाजी मिळते. आणि ती आहे ती फुलं, भारंगीची फुलं आलेली आहेत पर्पल कलरची. आणि इकडे पण हे दिसते, आतमध्ये आहे थोडंसं, पण ह्याला पण बघा भारंगीची फुलंच आहेत पर्पल कलरची. म्हणजे अशी खूप अडचणीत पण आलेली असतात की ती जाता येत नाही, गवत वाढलेलं असतं. आणि तिचा वेगाने आत्ता मस्त असा झाडावरून एक साळुंकी पळत उडत गेली अशी, आणि छान पक्ष्यांचा आवाज येतोय. आम्ही चालतोय रोडने, भाजी घेऊन झालेलं आहे माझं, आणि आता ह्या रस्त्याने चालतोय.
ह्याच एरियात कोल्हा पण दिसलेला नाही आपल्याला. कोल्हा आता कधी दिसेल काय माहिती.
हिरवागार असा निसर्ग आहे दोन्ही बाजूने, आणि रानभाज्या पण आहेत आजूबाजूला.
कोल्हा दिसला की भारी वाटते. कोल्हा बघूया आता आता पण.
एकदमच अडचणीत आहे तिथे मी काढायला जात नाही.
आणि या उंच गवतात कोल्हा
आणि रोडवरच्या आता पावसा अजून पुढे पुढे आता आपण भाज्या खायचं बंद करतोय. मी सुरुवातीला जून जुलैमध्ये जरा भाज्या खातोय. हे बघा इथं रिकामी शेती आहे, आणि इथं हा कोल्हा आम्हाला एक दोन वेळा दिसलेला मागच्या वर्षी, ह्या वर्षी काय अजून दिसलेलं नाही आहे.
भरलेलं, सगळी पाण्याने पाणी भरलेलं आहे शेतात.
आणि असं वाटतं इथं आल्यावर की बाबा कोल्ह्या तू दर्शन दे मला, असं होतंय, पण तो काय दिसत नाही.
आणि फक्त पक्ष्यांचा आवाज येतोय आणि शांतता आहे एकदम, हिरवंगार वातावरण.
पाणी साठलेलं आहे, शेवाळा झालेलं आहे भरपूरसं असं.
आणि कोल्हा पण ह्या भागात आहे.
भाजी मिळाली एवढी. आणि ही आहे भारंगीची भाजी, घेऊन झाली, आमचं चालून झालं. आणि आता रिटर्न वापस निघालेलो आहे घरी. घरी म्हणजे अजून गाडीकडे जायचं आहे, गाडी लावलेली आहे तिकडे. तिथे पाण्याचा आवाज येतोय बघा किती. भात शेती आहे आणि कडेला व्हाळ आहे आणि त्या व्हाळातनं पाण्याचा आवाज येतोय. लावली तरी लॉन एवढी मोठी होणार नाही, एवढं हिरवंगार गवत आहे असं.
हम्म.
किती छान वाटतंय ना. आणि पुरा हिरवं हिरवं झालेलं आहे. आणि आज ऊन असल्यामुळे ते इतकं क्लिअर दिसतंय, नाही तर एवढं क्लिअर दिसत नाही ते असं मोबाईलमध्ये.
हम्म. हम्म.
सूर्य आहे आज, ढगांच्या आड आहे पण आहे. आणि जरासं लवकर पण आहे ना, सूर्य मावळायचा आहे अजून.
हो.
आणि अशा गाड्या पण जात आहेत मधनाधनं रोडवरनं, पण शांत भाग आहे हा आणि पक्ष्यांचा फक्त आवाज येतोय. हिरवा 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 सगळीकडे बघेल तिकडे हिरवा आणि फ्रेश, एकदम फ्रेश वातावरण असं वाटतंय. मग त्याच्यात फिरायला आल्यावर मजा येते चालायला. आम्हाला चालणं आमचं असं 8 दिवसातनं एवढ्या लांबचं चालणं होतंय. इथे रोज यायला मला आवडते, पण हे लांब आहे आणि कोणतरी जोडीला पाहिजे असते, त्यामुळे मग 8 दिवसातनं रविवारचं सुट्टी असली की यायचं किंवा इतर वेळी कधी सुट्टी असली की मग यायला भेटते. आभाळ एवढं भरून आलंय, आत्ता पाऊस पडेल असं झालंय, पण पाऊस तर काय नाही आलेला, पण काळं कुळकुळीत झालेलं.
हम्म. कणकवलीत असणार आहे पाऊस.
ते बघा ढग पडतंय,
कणकवली साईडला पूर्ण हे झालेलं आहे. ढग निघाले तर पण कणकवली साईडला काळं झालं पूर्ण.
पाऊस नाही आहे इथे आत्ता, पण नुसतंच काळं कुळकुळीत ढग झालेले. हिरवगार वातावरण, झाडं सगळे आधी मस्त हिरवी झालेले आणि शांत वातावरण. गाडी येते मध्ये आधी.
हम्म.
आमचं चालून झालं, 1-2 किलोमीटर आम्ही जाऊन वापस 2 किलोमीटर आलो. आणि आता इथे आहे गणपतीचं मंदिर. या मंदिरात मी दर्शन घेतलं आणि इथे आता निवांत बसून टाकलंय. मंदिरात थोडंसं बसलं की छान वाटतंय. आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30. एक 5 ते 10 मिनटं इथे थांबणार आणि मग आम्ही नंतर जाणार आहे ऑफिसमध्ये इथून आणि मग नंतर घरी. तर मंदिरात मस्त अशी ही तुळस आहे, एकदम शांत वातावरण आहे. साईडने सगळा पत्र्याचं शेड केलेलं आहे त्याला आणि मेन मंदिर आहे ते स्लॅबचं आहे आणि इतकं शांत आणि छान वातावरण आहे, मस्त वाटतंय. म्हणून थोडा वेळ इथे मी बसले.
हम्म.
आणि आहे हे गणपतीचं मंदिर, माळावरचा गणपती आणि स्वयंभू मंदिर आहे हे. बनवलंय पण.